विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना शिंदे गटाने ठाकरे गटाला जोरदार धक्के देत ठाकरे गटाचे अनेक मोहरे गळ्याला लावलेत. कोकणातला ठाकरे गटाचा एक बडा नेता शिंदेंच्या गळ्याला लागल्याची चर्चा थांबत नाही, तोच शिंदेंचे नेते आता ऑपरेशन टायगरचा उल्लेख करू लागलेत. हे ऑपरेशन टायगर आत्ताच ऍक्टिव्ह व्हायला कारणीभूत आहे ती येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणनीती आखली जात आहे आणि याचाच भाग म्हणजे इतर पक्षातील नेते आपल्या पक्षात घेण्याची स्पर्धा सुरू झालेली आहे. काही माजी आमदार आणि खासदार आमच्या संपर्कात आहेत आणि लवकरच त्यांचा आमच्या शिवसेनेमध्ये प्रवेश होईल असा दावा uday samant केलेला. त्यानंतर कोकणामध्ये 500 ते 600 पदाधिकाऱ्यांनी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला, पण मोठ्या नेत्याचा प्रवेश काही झाला नाही. पण पडद्यामागनं शिंदे शिवसेनेचं ऑपरेशन टायगर सुरूच असल्याचं समजतंय. यामध्ये अनेकांची नावं येत आहेत. काँग्रेसचे माजी आमदार आणि पुण्यातले नेते रवींद्र धंगेकर हे देखील धनुष्यबाण हाती घेणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. नेमकं कोण कोण शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहे, कोणाच्या चर्चा सुरू आहेत आणि शिंदेंच्या शिवसेनेत जाण्याचं नेमकं या नेत्यांचं कारण काय आहे, पाहूयात या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी मोहिनी जाधव, तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. शिवसेना नेते uday samant यांच्या नेतृत्वाखालील 5 माजी आमदारांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश होणार आहे आणि ते uday samant यांच्या संपर्कात असल्याची कुजबूज शिवसेनेमध्ये सुरू आहे. त्यामध्ये 2 काँग्रेसचे नेते आणि 4 माजी आमदार असल्याचं कळतंय. यात काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकरांचं नाव सर्वांनाच आश्चर्यचकित करणारं ठरतंय. रवींद्र धंगेकरांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची 30 जानेवारी रोजी भेट घेतली होती. कसबा पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसच्या रवींद्र धंगेकरांनी भाजपच्या ताब्यातनं कसबा खेचून आणत मोठं यश तेव्हा मिळवलं होतं. त्यामुळे त्यांची पुण्यातच नाही तर राज्य पातळीवरती चर्चा झाली होती. त्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीतही त्यांना काँग्रेसने उमेदवारी दिली होती, पण भाजपच्या मुरलीधर मोहोळांनी त्यांचा पराभव केलेला. त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या हेमंत रासनेंनी धंगेकरांचा पराभव केला. या पराभवानंतर आता धंगेकर यांच्याकडे कोणतंही मोठं पद नाहीये आणि त्यामुळं ते मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचं दिसून येत आहे. पण आपण वैयक्तिक कामासाठी एकनाथ शिंदेंची भेट घेतली असल्याचं म्हणत धंगेकरांनी पक्षप्रवेशाच्या बातम्या फेटाळून लावल्यात. जरी ते शिवसेनेत गेले तरी आश्चर्य वाटायला नको, कारण धंगेकर हे मूळचे शिवसैनिक आहेत. रविवार पेठ शिवसेना शाखा प्रमुख पदापासून त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झालेली. शिवसेनेकडनं 2002 ची महापालिका निवडणूक ते जिंकले होते आणि याच काळात शिवसेनेतनं राज ठाकरे बाहेर पडले. त्यांच्या समवेत महाराष्ट्रातनं बरोबर जाणारे रवींद्र धंगेकर हे पहिले नगरसेवक ठरले होते. मनसेमध्ये काही काळ घालवला आणि 2017च्या दरम्यान ते काँग्रेसमध्ये गेले. त्यामुळे मूळचे शिवसैनिक आणि त्यांच्या कामाची पद्धत पाहता ते शिवसेनेमध्ये परतू शकतात. विशेष म्हणजे रवींद्र धंगेकर यांच्यासोबत काँग्रेसचे नेते हुसेन दलवाई यांनी देखील वर्षा बंगल्यावरती जाऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली होती असं म्हटलं जात आहे. पण त्यांनी ही बातमी फेटाळून लावली आहे. हे वृत्त जरी त्यांनी फेटाळलं असलं तरी आगामी महापालिका निवडणुकीसाठी भरभक्कम राजकीय पर्याय शोधण्यासाठी ही नेते मंडळी प्रयत्नशील असू शकतात.
याचाच भाग म्हणजे काँग्रेसचे नेते आणि नवी मुंबईचे माजी महापौर रमाकांत म्हात्रे हे देखील शिंदेंच्या गटात जाणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. म्हणजेच ठाकरेंबरोबरच काँग्रेसलाही धक्का देण्याचा शिंदेंचा प्रयत्न यातून दिसतोय. याशिवाय ठाकरे गटाचे माजी आमदार हडपसरचे महादेव बाबर हे ठाकरेंची शिवसेना सोडणार असल्याची चर्चा पुण्यात सुरू आहे. महादेव बाबर यांचं ठाकरेंना सोडण्याचं कारण काय असू शकतं? तर नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हडपसरमधून महादेव बाबर हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. त्यांनी प्रचारालाही सुरुवात केली होती, पण महाविकास आघाडीमध्ये हडपसर विधानसभेची जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सुटली. प्रशांत जगताप हे आघाडीचे उमेदवार होते. जगताप यांना उमेदवारी जाहीर होताच महादेव बाबर यांनी बंडाचा झेंडा हाती घेतला होता, पण त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला नव्हता. उमेदवारी नाकारल्यामुळे नाराज झालेल्या महादेव बाबर यांनी अपक्ष असलेले उमेदवार गंगाधर बधे यांना पाठिंबा जाहीर केला होता. मतदारसंघामध्ये त्यांना मानणारा शिवसैनिक आणि मतदार वर्ग मोठा असल्याचं त्यांनी तेव्हा कारण दिलेलं आणि तेव्हापासूनच ते शिवसेना या त्यांच्याच पक्षात नाराज होते. त्यामुळे ते आता फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करणार आहेत असं समजतंय. बाबर यांच्या पक्षप्रवेशामुळे शिवसेनेची पुण्यातली, विशेषतः हडपसर परिसरातली शिंदेंच्या शिवसेनेची ताकद वाढणार आहे. प्रवेश होताच त्यांना शिवसेनेचं शहराध्यक्ष पद दिलं जाईल अशी देखील शक्यता वर्तवण्यात येते. याशिवाय ठाकरेंचे कोथरूडचे माजी आमदार चंद्रकांत मोकाटे देखील शिंदेंच्या शिवसेनेत जाऊ शकतात असं म्हटलं जात आहे. काही दिवसांपूर्वी संजय राऊत, सचिन आहिर यांच्या उपस्थितीत शिवसेना ठाकरे गटाची पुण्यात एक बैठक झाली होती. सुषमा अंधारे या बैठकीला येताच चंद्रकांत मोकाटे यांचा बैठकीतनं त्यांनी काढता पाय घेतला होता. चंद्रकांत मोकाटे हे शिवसेनेचे माजी आमदार आहेत, ठाकरे गटाचे ते ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी चंद्रकांत पाटलांच्या विरोधात कोथरूड विधानसभा मतदारसंघातनं निवडणूकही लढवली होती, पण त्यांचा त्यात पराभव झाला होता. चंद्रकांत मोकाटेंच्या नाराजीचं कारण हे सुषमा अंधारे आहेत की आणखी कोण आहे हे अद्याप तरी स्पष्ट झालेलं नाहीये. पण बैठकीत नाराज होऊन उठून गेलेले चंद्रकांत मोकाटे देखील ठाकरेंची साथ सोडणार असल्याचं म्हटलं जातंय. याशिवाय कोकणातील रत्नागिरीचे ठाकरेंच्या सेनेचे माजी आमदार गणपत कदम, अहिल्यानगरमधील संगमेश्वरचे माजी आमदार सुभाष बने यांचाही शिंदेंच्या सेनेत प्रवेश होण्याची शक्यता स्थानिक पातळीवरती सुरू आहे. आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी eknath shinde पक्ष मजबूत करण्याच्या तयारीला लागलेले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पक्षाला विधानसभेसारखं चांगले नंबर मिळवून देण्याचा प्रयत्न आता शिंदे आणि शिवसेना करतीये. या दृष्टिकोनातनं पक्षात मोठ्या प्रमाणात पक्ष प्रवेश होण्याच्या शक्यता नाकारता येत नाहीत. तर दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेतील 6 खासदार फोडण्याची तयारी भाजपकडनं सुरू असल्याचे दावे देखील केले जात आहेत. पण या दाव्यांमध्ये कितपत तथ्य आहे हे सांगता यायचं नाही. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि लगावबत्ती YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.